निमित्तानं आज वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाचा अजेंडा घेऊन, वंचित बहुजन आघाडी पक्षाचा ध्येय धोरणांची पावती घेऊन आज आम्ही सर्वजण तुमच्या समोर आलेलो आहोत. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकांचं बिगुल वाजलंय. दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक पक्षाचा उमेदवार, प्रत्येक पक्षा प्रत्येक पक्ष, मग तो राजकीय असेल, सामाजिक संघटना असेल, त्या संघटनेच्या माध्यमातून उभा राहिलेला प्रत्येक उमेदवार असेल, आपापला पक्ष, आपापला उमेदवार, आपली ध्येय धोरणं, आपल्या अजेंडा घेऊन तुमच्या समोर येत आहेत. या महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघापैकी दोनशे शहाऐंशी खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या वंचित बहुजन आघाडी पक्षाचा अधिकृत उमेदवार आपल्या समोर आलाय. या खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक पक्षातला प्रत्येक प्रस्थापित उमेदवार आपल्या समोर आलेला आहे. मग राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, भाजप असेल आणि त्यात उडी अपक्ष पण आलेला आहे. बांधवांनो, त्या सगळ्या पक्षाच्या प्रत्येक उमेदवाराची तुम्ही तुलना करा, प्रत्येक राजकीय पक्षाची तुम्ही तुलना करा. राष्ट्रवादी घ्या, राष्ट्रवादीचा उमेदवार कोण आहे? अरे जोपर्यंत राष्ट्रवादीचे एक होते त्यावेळेस राष्ट्रवादी, त्याच्यानंतर दोन गट पडले. त्या दोन गटामध्ये अजित पवार आणि शरद पवारचा गट पडला. त्यातल्या अजित पवार गटाचा उमेदवार रात्रीत अजित पवारचं कुंकू बदलून शरद पवारचं कुंकू लावून तुमच्या समोर खानापूर आटपाडी मधून उमेदवारी घेऊन आलेला आहे. शिवसेनेच्या शिंदे गटाची सुद्धा तीच परिस्थिती आहे बांधवांनो. कालपर्यंत उद्धव ठाकरेच्या सोबत निष्ठावंत म्हणून वावरणारा शिवसैनिक एकनाथ शिंदे बरोबर गद्दारी करून गेलेला आहे. त्याच्या पुढे जाऊन बोलायचं झालं तर आपल्या तालुक्याची अस्मिता घेऊन एक अपक्ष उमेदवार आलेला आहे. खरं तर अपक्ष उमेदवाराची अस्मिता बोलायला गेलं तर कालपर्यंत तुम्ही वरच्या लोकांचं पॅकेज घेऊन आजपर्यंत तालुक्याचा स्वाभिमान विकत आला. तुमच्याकडून आम्हाला अस्मितेची भाषा शिकवू नका. या खानापूर आटपाडी तालुक्यातील जनता एवढी आता खुळी राहिलेली नाही की तुमच्या अस्मितेसाठी आम्ही आमचं बहुमोलाचं मत तुम्हाला देऊ. इतक्या दिवस तुम्ही तालुक्याचा स्वाभिमान विकत आला, इतक्या दिवस तुम्ही पॅकेज घेऊन पाठिंबा देत आला, इतक्या दिवस तुम्ही म्हणाल त्याला आमच्या समाजाने मतदान केलं. आता तुम्ही त्याचा पैरा फेडायची वेळ आलेली आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवाराला मतदान करायची वेळ आलेली आहे. खरं तर खानापूर आटपाडी तालुक्याचं राजकारण पहिल्यासारखं राहिलेलं नाही मित्रांनो. खानापूर आटपाडी तालुक्याचं राजकारण आता वेगळ्या पातळीवरती गेलेलं आहे. जो तो उठतोय मी तालुक्याचा तारणहार, जो तो उठतोय मी खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचा मलेशिया करेल, सिंगापूर करेल. आता काही आटपाडी तालुक्यातल्या अपक्ष उमेदवारांचे कार्यकर्ते असे बोलत चालले की अपक्ष उमेदवाराला निवडून द्या.
अपक्ष उमेदवारांना निवडून दिलो काय अपक्ष उमेदवार खानापूर आटपाडीचा मलेशिया करणार आहे का? उद्या जर अपक्ष उमेदवार निवडून आला तर आपण काय रस्त्यावर फिरणार नाही का? आपण काय बोटी घेऊन फिरणार आहे का? हा माझा तुम्हाला सवाल आहे. आजपर्यंत तुमच्या माझ्या मताचा यांनी वापर केलाय. आपल्या खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघामध्ये बहुजन समाजातल्या लोकांचा फक्त यांनी वापर केलाय. आपली मतं घेतलेत, आपला नेता यांना चालत नाही, आपला उमेदवार यांना चालत नाही. हे तुम्ही आम्ही कुठेतरी समजून घेतलं पाहिजे. माझी या माडगुळ गावातल्या तमाम तमाम बहुजन समाजातील लोकांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, बांधवांनो, आपल्या मताची किंमत ओळखा. उद्या परवा त्याच्या पुढच्या दिवसामध्ये निवडणुकीच्या आधी प्रस्थापित उमेदवार प्रस्थापित तुमच्या गावातील पुढाऱ्यांना घेऊन तुमच्या दारात येणार आहेत. हजार घे, पाचशे घे. अरे तुमची मताची किंमत मीठ मिरची ती कमी समजू नका. तुमच्या मतावर ते बादशाह बनतायत, तुमच्या मतावरती राज्यकर्ते बनतायत. वीस तारखेनंतर कोण तुमच्या पाठीमागे येत नाही, मी तुम्हाला सांगतो. वीस तारखेनंतर तुम्हाला किंमत नाही. वीस तारखेनंतर वीस तारखेपर्यंत या प्रस्थापित पक्षातले उमेदवार तुमच्या पायाशी लोटांगण घालणार आहे. परत तुम्हाला विचारत सुद्धा नसते. ती वस्तुस्थिती आहे बांधवांनो. तुम्ही आज निवडणूक बघत नाही, तुम्ही काल आधी पण निवडणुका बघितल्यात. माझ्यापेक्षा जास्त उन्हाळे पावसाळे खाल्लेली इथं मंडळी बसलेली आहे, तुम्हाला सगळ्यांना परिस्थिती माहिती आहे. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, वंचित बहुजन आघाडी हा पक्ष कोणाचा आहे? अरे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या माझ्या समाजातील प्रत्येक सर्वसामान्य घटकातील उपेक्षित वंचितातील राहणाऱ्या दबलेल्या कुचलेल्या माणसाचा उद्धार केलाय, तुमचा माझा उद्धार राजेंद्र अण्णा देशमुखांनी केलेला नाही, तुमचा माझा उद्धार बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे. मग तुम्हाला मत कोणाला द्यायचा विचार केला पाहिजे. तुमचा माझा उद्धार सुहास बाबरांनी केलेला नाहीये, तुमचा माझा उद्धार वैभव पाटलांनी केलेला नाहीये, तुमचा माझा उद्धार कुणी केला असेल तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलाय. आणि त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रक्ताचा वारसदार प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकरांचा हा पक्ष आहे. बांधवांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला भरपूर दिलं. बाबासाहेब आंबेडकरांमुळे आज तुम्ही मी समाजात वावरतोय, शिक्षण घेतोय, डॉक्टर होतोय, इंजिनियर होतोय, वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी नोकरीला जातोय. जातोय का नाही सांगा मला? आपण वेगवेगळ्या ठिकाणी नोकरीला जातोय. बाबासाहेब आंबेडकरांमुळे तुम्हा आम्हाला समाजात मान आलाय, सन्मान आलाय. आपण बाबासाहेब आंबेडकरांना आजपर्यंत काय दिलं हा माझा तुम्हाला सवाल आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं आपल्याला शासन करती जमात व्हायचं आहे. आजपर्यंत आपल्या समाजाचा यांनी वापर करून घेतलाय. आता वेळ आलेली आहे आपण त्यांना वापरून घ्यायची. आपल्या पक्षाचा उमेद अधिकृत उमेदवार विधानसभेत पाठवण्याची वेळ आलेली आहे. बांधवांनो, एस सी समाजातल्या इथल्या प्रत्येक सर्वसामान्य कुटुंबातील तरुणाला माझं सांगणं आहे, आपल्या आरक्षणावरती घाला घालण्याचा घाव या महाराष्ट्रात होतोय, या देशामध्ये होत आहे. मग ते आरक्षण एस सीचं असू द्या, एस टीचं असू द्या किंवा ओबीसीचं असू द्या, एस सी साठी तर क्रिमिलियर नावाचा त्यांनी एक नवीन कायदा आणलाय, सुप्रीम कोर्टाने मंजूर केलेला आहे. बांधवांनो, तो क्रिमिलियर नावाचा कायदा काय आरक्षणाच्या बाबतीतला तुम्ही आम्ही समजून घेण्याची गरज आहे. आपल्या आरक्षणाबद्दल कधी या तालुक्यातल्या अपक्ष उमेदवारांनी आवाज शब्द काढला नाही. आपल्या आरक्षणावरती या खानापूर आटपाडी विधानसभा मतदार